जिथं पाहिजे ना तिथं जवरा पाहिजे तवरा आणि जेवढे असतील ना तेवढ्यांना बाबू पुरतय.
हा बोलते ना त्याला म्हणजे चल दिला दिल तुला टेंडर, मना पण बघायचं ना दुश्मनीच्या तरी लायकीचा हसका.
आग्र्याची दोस्ती लय भारी, आग्र्याची दुश्मनी खल्लास.
खाल्ला.
आधी ते सांगशील.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पात्राचा A to Z असा प्रवास स्क्रिप्टमध्ये आहे का, that is very important. ते मला माझ्या आतल्या ॲक्टरला किती चॅलेंज करणार आहे काम करायला, कारण की मला कायम वाटतं की मला अशा भूमिका नको ज्या मला कम्फर्ट झोनच्या बाहेर घेऊन जाणार नाही. सो चारुशीला तांडेल हे सुद्धा असं पात्र आहे की जे मला माझ्या स्मिताच्या कम्फर्ट झोनपासून बाहेर जाऊन मेंदूला चालना देऊन तिला परफॉर्म करण्यासाठी इन्स्टिगेट करणारं पात्र आहे. So that's my criteria always, always.
तुला काय या चारुशीला तांडेलमध्ये काय असं भावलंय किंवा जे तुझ्यामध्ये ऑलरेडी आहे आणि ते तू स्क्रीनवरती पण दाखवलंय, त्याविषयी सांगशील जरा.
मला असं वाटतं चारुशीला तांडेलचा ॲटिट्यूड आहे इन अ गुड वे. जर मला स्मिताला म्हणून आयुष्यात मध्ये वापरता आला तर I will definitely carry that attitude. But एक गोष्ट आहे जी चारुशीलाकडनं आयुष्यात मी कधीही घेणार नाही आहे, हे मात्र शिकली आहे, that is की तुमच्या आयुष्यातला तुमचा भूतकाळ असतो हा तुम्हाला सोडून द्यायचा असतो. जर तुम्ही भूतकाळ कॅरी करून आयुष्य जगलात तर तुमचं आयुष्य नरकात आहे गेल्यासारखं.
प्रेक्षकांना किती आवडेल चारुशीला, काय वाटतंय?
चारुशीला प्रचंड आवडेल मला बायकांना, कारण की मला असं वाटतं की बायका आता त्या वरण भात गुळतूप या सगळ्या भूमिकांमध्ये कंटाळलेल्या आहेत. त्यांच्या आतमध्ये पण एक सुपर वुमन आहे, त्यांच्या आतमध्ये पण एक अशी बाई आहे जिला व्यक्त व्हावंसं वाटतं आणि त्या त्यांना पडद्यावर बघाव्याशा वाटतात. तर चारुशीला तिच्या ॲक्शनमधनं वेगळ्या पद्धतीने व्यक्त होतं, म्हणून मला असं वाटतं की एव्हरी वन will love Charushila.
जसं तू मगाशी म्हणालीस की लेडी व्हिलन असणं खूप गरजेचं आहे किंवा महिलांनी करायला हव्यात ह्या भूमिका, तुझं स्वतःचं काय मत आहे ह्या संदर्भात?
मला असं वाटतं लेडी विलन असणं गरजेचं आहे, याच्यापेक्षा अशा महिला पात्र जन्मास येणं ह्या खूप गरजेचं आहेत. I am very grateful to Mayur की त्याने चारुशीला तांडेल हे पात्र तयार केलं. अशा महिला खूप स्त्री भूमिका खूप निर्माण होणं गरजेचं आहे, ज्या स्त्री भूमिका एक स्टेटमेंट करतात, आपलं मत व्यक्त करतात. कारण की ते झाडाच्या पाठीमागे नाचायचं आणि ला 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 गाणी लागायची, यार वुमन is more, बायका ह्या खूप पलीकडे आहेत त्यांचा मेंदू, त्यांच्या इमोशन्स ह्या त्यांचे पॉवर पॉईंट्स आहेत आणि ते पॉवर पॉईंट्स म्हणजे मला अजूनही काटे येतात अंगावर, ते दाखवणं is very very important. त्याने प्रत्येक बाईला जिच्या आतमध्ये ती लपून ठेवलेली आहे किंवा काही परिस्थितींचं कारण देऊन ती आतमध्ये शेलमध्ये गेलेली आहे, त्या बायकांना ते शेल फोडून जागा करण्यासाठी इन्स्टिगेट करणाऱ्या ज्या भूमिका आहेत त्या जास्तीत जास्त तयार झाल्या.
काय मेसेज देशील प्रेक्षकांना?
Just woman is a powerful power pack performer असते आणि पॉवर पॅक आतमधली सुपर वुमन असते, तिला जागं करा. बाबू नावाचा हा असा सिनेमा आहे ज्याच्यातला हिरो जो आहे तो खरंच बायकांवर प्रेम करणारा असा आहे. He actually he teaches you how to love, म्हणजे कसं बाईवर प्रेम केलं पाहिजे.
तो खूप प्रेमात आहे तिच्या, तो त्याला सगळं काही कळतं. हा बाबू नावाचा सिनेमा जो मयूर शिंदेने डिरेक्ट केलेला आहे आणि अंकित याच्यामध्ये काम करतोय, यांचे फार संजय आहे, नेहा यांचे लाजवाब परफॉर्मन्स आहेत. आणि एका सिनेमामध्ये, एका तिकिटामध्ये पॉपकॉर्न सहित तुम्हाला काय काय नाही बघायला मिळणार आहे. तुम्हाला ॲक्शन बघायला मिळणार आहे, तुम्हाला रोमॅन्स बघायला मिळणार आहे, तुम्हाला ड्रामा बघायला मिळणार आहे, तुम्हाला रिव्हेंज बघायला मिळणार आहे, तुम्हाला कलरफुल कपडे बघायला मिळणार आहे, तुम्हाला कलरफुल स्क्रीन आणि अशा क्यूट क्यूटशा <laughs> क्यूट क्यूट आमच्या नेहा आणि रुचिरा अशा मुली पण बघायला मिळणार आहेत. सो मला असं वाटतं की what else you want.
आणि तुम्ही असं नेहमी म्हणता की जाताना कलर कोड.
आणि जाताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिस is the film ज्याच्यामध्ये आपल्या ठेवणीतले पिवळ्या रंगाचे फ्लोरोसेंट कपडे काढा, त्याच्यावर लाल रंगाचे आणि असे फ्लोरोसेंट शूज घाला, हिरव्या रंगाची पर्स घ्या, वाटेल त्या कलरचे कलरफुल स्कार्फ द्या आणि सीटवर बसूच नका, उभं राहा आणि नाचा आणि एन्जॉय करा.
नक्की.
Thank you.
Mayur, काय सांगशील चित्रपटाविषयी?
चित्रपटाविषयी ताईंनी सगळं सांगितलेलंच आहे.
मी म्हणाले त्याला मम करणार आहे तो.
<laughs> एवढंच आहे. पण नक्कीच सांगेन मी, काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न सगळ्यांचा प्रामाणिक आहे आणि मेहनतही खूप आहे. सो मला सगळ्या पत्रकारांविषयी असं म्हणायचं वाटतं ना की जेवढ्या जास्त गप्पा आम्ही तुमच्यावर मारू ना, दोन गोष्टी आहेत, भीती पण वाटते आणि दुसरं होतं की आम्ही पोचलो. सो त्या गोष्टी होतात म्हणून आहे ना आम्ही नेहमी पत्रकारांसमोर किंवा रेडिओसमोर खूप बोलतो है ना. तर चित्रपट पण तुम्ही त्याचप्रमाणे पोचवाल. जसं ताई म्हणाले की रंगीत चित्रपट आहे आणि तो जो बाबू कॅरेक्टर आहे, हां,
तो पोचवा.
नक्की.
तो जो कॅरेक्टर आहे तो तुमच्या आमच्यातला कॅरेक्टर आहे, सगळ्यांमधला आहे. म्हणजे तो असं नाही की तो कुठल्या एका माणसाने ठरवलं की माझ्या आयुष्यावर बनवावं, नाही, तर सगळा फ्लेवर, म्हणजे तो लहान लहान मुलगा असू दे किंवा म्हातारा माणूस असू दे, त्याला माहिती आहे की हे मी जगलेलं आहे 100%.
यस. सो अंकित, आप बताइए अभी.
हनुमानाची गदा आणि बाबूचा वादा कवाच तुटणार नाही. तो मी पण तुमच्या सगळ्यांचा वादा करतोय की ही फिल्म खूप खूप एंटरटेनिंग फिल्म आहे, तुम्हाला खूप आवडेल. बाबू शोना जितने जो सब जेनजी और जो जो लैंग्वेज और जो सब प्यार दिखाते हैं ना कि बाबू ने खाना खाया, बाबू शोना ने पानी पिया, I guess वो बाबू शोना और बाकी जितने हम घर पे प्यार एक दूसरे से करते हैं, सबको सबके प्यार को बहुत ज़्यादा परसेंटेज बढ़ेगा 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 when you see the film. Because of course यार देख, एक गुड कॉप होता है, एक बॅड कॉप होता है, ठीक है. तो अभी इन्होंने बैड रोल करा है तो मैंने गुड करा है, ये सिर्फ कहने वाली चीज़ें हैं. But when you go and see the film ना, there is a reason for everything. Like how there is a reason for everything in our life. This is the reason that we have met here. हम यहाँ मिले हैं because हमारी फिल्म आ रही है, आप लोग इतने अच्छे चेहरे पे स्माइल लेकर आए हैं, हमारे इंटरव्यूज ले रहे हैं ना, तो इतनी अच्छी अच्छी बातें हो रही हैं. ये जब फिल्म सामने आप देखेंगे ना बैठ के, I am sure you will enjoy.
Set पे कितने डरते थे आप स्मिता मैम से?
मैं मतलब क्या ही बताऊं
सेट पे सेट पे अभी
डरते थे.
सेट पे अबे
भी
अभी भी डरते?
देख
बाबू शेठ नाही येत.
नहीं, मतलब मैं जेन्युइनली कह रहा हूँ, मुझे अगर मेरी लाइफ में अगर मेरे को लग रहा है कि अब वो स्केल आया जहाँ पे मैं थोड़ी सी कला जो है वो थोड़ी सी मेरी मेच्योर हो रही है या रम रही है, तो उस पॉइंट पे जब मैंने मैम को रेडी होके कैमरे के सामने रिहर्सल के लिए जब देखा, एंड अभी मैम बैठती है, नॉर्मल बैठती है, बट जो कैरेक्टर में जाती है उनकी आंखें पलट जाती हैं, मतलब एकदम ऐसे 360 डिग्री होकर दूसरी हो जाती है. फिर मेरे को लगता है अभी मैं लाइन ना भूलूं, बस मुझे लाइन पे फोकस करना है, मुझे लाइन पे फोकस करना है. बट हाँ, मुझे हर सीन में अगर एक फायर फील हुई है ना to perform more and more and more and the scene with ma'am, every scene.
So audience से क्या कहना चाहोगे आप?
Please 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 सगळ्यांना घेऊन जा बाई, बघा ना पिक्चर येते 2 ऑगस्टला.
<laughs>